नाशिक रोड पोलीस स्टेशन हद्दीत दरोडा घालणारे चोरटे हे नाशिक रोड पोलिसांनी ताब्यात घेतलंय. याबद्दल अधिक माहिती अशी की सहा जणांना नाशिक रोड पोलिसांनी एकलहरे रोड किर्लोस्कर टेकडीच्या येथे ताब्यात घेतलंय. सुभाष रोड भारती मठ नाशिक रोड येथे हर्षल म्हस्के उर्फ टोण्या पाईकराव व त्याचे बारा साथीदार यांनी अनिकेत जॉन केरला उर्फ केरला अण्णा व त्यांचा मुलगा आदित्य जारस उर्फ बिल्ला यांच्यासोबत असलेल्या जुन्या वादाची कुरापत काढून धारधार लोखंडी हत्यासह घरात घुसून तोडफोड केली. तसेच आदित्य व त्याच्या आईला मारहाण केली. बळजबरीने पैसे चोरी करून नेले. या प्रकरणी नाशिक रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या बारा जणांपैकी सहा जण एकलहरे किर्लोस्कर टेकडीच्या येथील लपून बसल्याची माहिती पोलीस हवालदार विशाल पाटील यांना मिळाली होती. त्यानुसार वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सदर सापळा रचून धनंजय सुरेश म्हस्के, मयूर अनिल जानराव, तुषार रवींद्र सावंत, ऋषिकेश शिवाजी पवार, अभिनव नंददीप जाधव व एक विधी संघर्षित बालकाला ताब्यात घेण्यात आले. त्यांच्या अंगझडती धारदार चॉपर, चार हत्यारे, लोखंडी कोयता व दरोडा टाकण्यासाठी वापरण्यात येणारे इतर साहित्य असे मिळून आले. त्यांच्या इतर साथीदारांचा शोध सुरू आहे. सदरची कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार, सुनील बीडकर, पोलीस हवालदार विशाल पाटील, विजय टेमगर, विष्णू गोसावी, सागर आडेने, महेंद्र जाधव, नितीन भामरे, विशाल कुवर, समाधान वाजे, नाना पानसरे, अजय देशमुख, अरुण गाडेकर, रोहित शिंदे, योगेश रानडे, निलेश वराडे, संतोष पिंगळे यांनी केली आहे. एबी न्यूज साठी प्रतिनिधी गणेश सदाफुले, नाशिक.